नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. Telangana सरकारनं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला. रयतु भरोसा योजनेतून तेलंगणा शेतकऱ्यांना वर्षाला प्रति एकर 12,000 रुपये मदत देणार आहे. राज्यातील सर्व शेतीयोग्य जमिनीसाठी ही मदत दिली जाणार आहे. तसंच भूमिहीन शेतमजुरांसाठी इंदिराम्मा आत्मीय भरोसा या योजनेतून वर्षाला 12,000 रुपये मदत दिली जाणार आहे. या महिन्यापासून म्हणजेच 26 जानेवारीपासून या योजनेला सुरुवात होणार आहे. तसंच कोणत्याही अटीविना शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येईल, असं तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी सांगितलंय. तेलंगणा सरकारनं नव्या वर्षात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही निर्णय नुकतेच जाहीर केले. त्यातील महत्त्वाचा निर्णय म्हणजे रयतु भरोसा योजनेतून शेतकऱ्यांना देण्यात येणारा निधी वाढवण्यात आला आहे. सध्या या योजनेतून शेतकऱ्यांना एकरी 10,000 रुपये मदत मिळते. आता या मदतीत 2,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आता एकरी 12,000 रुपये मदत मिळणार आहे. महाराष्ट्रातही शेतकऱ्यांना एकरी 10,000 रुपये देण्याची मागणी केली होती. मात्र तेलंगणा सरकारने आपल्या आधीच ही योजना जाहीर केली आणि आता रकमेतही वाढ केली आहे. तेलंगणातील सर्व शेतीयोग्य जमिनीसाठी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. बिगर शेती वापर असलेल्या शेतीसाठी ही योजना लागू होणार नाही, म्हणजेच मदत मिळणार नाही. त्यामध्ये खनन, डोंगर, रिअल इस्टेट, रोड, रहिवासी वापर, उद्योग, आर्थिक वापर, ओढे नाल्यांमध्ये बदललेली जमीन आणि सरकारनं विविध कारणांसाठी भूसंपादन केलेली जमीन या जमिनीसाठी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही. म्हणजेच या सगळ्या वापरासाठी जर जमीन असेल तर शेतकऱ्यांना त्यासाठी मदत मिळणार नाही, असं तेलंगणा सरकारनं स्पष्ट केलं आहे. आता शेती होणाऱ्या जमिनीसाठीच ही मदत मिळणार, म्हणजेच ज्या शेतीवरती किंवा ज्या जमिनीवरती पिकं घेतली जातात, ज्या जमीन लागवडीयोग्य आहे त्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. शेतमजुरांसाठी सरकारनं मदत लागू केली आहे. राज्यातील शेतमजुरांनाही 12,000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजना सुरू करण्यात आली आहे. शेतमजुरांच्या प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 12,000 रुपये देण्यात येणार आहे. शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना आर्थिक स्थिरता देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं देखील मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी स्पष्ट केलं आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना ही मदत देताना कोणतेही नियम आणि अटी लावले जाणार नाहीत. आता हल्ली आपण याचा अनुभव घेतो की सरकार एखादी योजना जाहीर करतं, पण त्याला 1760 नियम लावले जातात, अटी लावले जातात आणि यातून जास्तीत जास्त शेतकरी बाहेर पडत असतात. परंतु तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की ही योजना राबवताना आम्ही यापुढे देखील कुठलेही नियम आणि अटी लागू करणार नाही, सरसकट शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. शेतीयोग्य जमिनीसाठी सरसकट मदत दिली जाईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात शेतीयोग्य जमीन कुणाकडे किती आहे याची माहिती राज्याकडे आहे, त्याचा वापर करून शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसाही वाचेल असं देखील मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी स्पष्ट केलं आहे. आता तेलंगणा सरकारनं शेतकऱ्यांना 12,000 रुपये एकरी मदत जाहीर केलेली आहे. आता नैसर्गिक संकट असेल, बाजारात येणारं संकट असेल, या संकटामुळे देशभरातीलच शेतकरी एकूणच संकटामध्ये आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही दिवसेंदिवस डबघाईला जाताना दिसून येते. त्यामुळं सरकारांकडून शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा असते. जर सरकारने मदत केली तर शेतकरी शेतीमध्ये टिकून राहतील अशी सध्याची परिस्थिती आहे.
हे केवळ आपणच बोलत नाही आहोत, तर अनेक संशोधनामधून, अनेक रिसर्चमधून हे देखील पुढे आलेले आहेत. त्यामुळं तेलंगणा सरकारनं जी योजना जाहीर केली आहे आणि आता त्याच्यातून मिळणारा निधी देखील वाढवला आहे, आपलं महाराष्ट्र सरकार देखील आपल्या शेतकऱ्यांना अशी मदत देईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.